क्लोज नाहीये, तरी सुद्धा याचा आन्सर आपल्याला मिळणार अप्रॉक्सिमेशन टेक्निक. मग कसं आपण सॉल्व्ह करणार पहा. आता थर्टीन आणि sixty eight, thirteen into five, तेरा गुणिले पाच किती होतात? पासष्ट. सो यांचा रेशो काय होतो? One by five. मग आता याच्यामध्ये काय करणार आपण? सिक्स्टी एट प्लस हंड्रेड येण्यासाठी किती ऍड करायला लागतील आपल्याला? Thirty two. मग आता फाईव्ह आणि थर्टी टू मध्ये काय रिलेशन आहे? Five into six thirty two, बरोबर? सहा पट जर आपण केली तर थर्टी टू च्या जवळ येतात. पाच गुणिले सहा तीस. अप्रॉक्सिमेशन आहे, एक्झॅक्ट काढत बसण्याची गरज नाही. मग आता वन इंटू पण काय करायला लागेल? वरती सिक्स करायला लागेल. So one into six six. So thirteen मध्ये पण किती ऍड करायचा? सिक्स ऍड करायचा. सो आता काय असेल? न्यूमरेटर मध्ये नाईन्टीन आणि छेदामध्ये काय असेल? Hundred. Nineteen by hundred means your answer will be point one nine, that is point nineteen. Again by approximation technique, परत एकदा क्रॉस चेक करा.